आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहारच्या मतदार याद्या पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर संसदेच्या दोन्ही सभागृहात विरोधकांचा गदारोळ. विरोधकांच्या गदारोळातच promotion and regulation of online gaming विधेयक लोकसभेत सादर. मुंबई आणि रत्नागिरीत पावसाचा जोर ओसरला, इतरत्र अजूनही संततधार सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत. आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सातारा इथं सुमारे एक कोटी बावीस लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित मद्यसाठा जप्त. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज तीन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. आज सकाळी लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षांनी पुनरीक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्याची मागणी करत निदर्शनं सुरू केली. त्यामुळे सभापतींनी लोकसभेचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब केलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी promotion and regulation of online gaming विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत सादर केलं. ऑनलाईन गेमिंगमुळे होणारे दुष्परिणाम रोखणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटनादुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक दोन हजार पंचवीस, जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत मांडलं. मात्र गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज तीन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही काहीसं समान चित्र पाहायला मिळालं. विविध राजकीय पक्षांकडून अठरा स्थगन प्रस्ताव मिळाले असून हे प्रस्ताव फेटाळले असल्याचं उपाध्यक्ष हरिवंश यांनी सांगितलं. त्यानंतर विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. उपसभापतींनी शून्य प्रहर पुकारला, मात्र गदारोळ सुरूच राहिल्यानं त्यांनी राज्यसभेचं कामकाज प्रथम दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दोन वाजेपर्यंत तहकूब केलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राज्यसभेत I I am अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलं. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी promotion and regulation of online gaming विधेयक दोन हजार पंचवीस आज लोकसभेत मांडलं. ई स्पोर्ट्स, शैक्षणिक आणि सामाजिक गेम्स यासह ऑनलाईन गेमिंग क्षेत्राला चालना देणं आणि त्यावर नियमन आणणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. याद्वारे गेमिंग क्षेत्राबाबत राष्ट्रीय पातळीवर एक कायदेशीर चौकट तयार केली जाईल. तसंच कोणत्याही प्रकारे ऑनलाईन गेम्सद्वारे सेवा, जाहिरातींच्या रूपाने पैशांच्या देवाणघेवाणीवर पूर्ण बंदी करायची तरतूद या विधेयकात आहे. तसंच या कायद्याचं उल्लंघन केल्यास तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोन्ही अशा शिक्षेची तरतूद हे विधेयक करतं. याद्वारे अशा गेम्समध्ये फसवणूक होऊन नागरिकांवर, विशेषतः तरुणांवर होणारे सामाजिक, आर्थिक, मानसिक आणि गोपनीयतेशी संबंधित दुष्परिणाम टाळायला मदत होईल.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी आज संसद भवनात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राजनाथ सिंह, जे पी नड्डा, किरेन रिजिजू यांसह भाजपचे अन्य नेते आणि रालोआतल्या घटक पक्षांचे खासदार उपस्थित होते. आपला अर्ज दाखल करण्यापूर्वी सी पी राधाकृष्णन यांनी संसद भवन संकुलातल्या प्रेरणास्थळावर भारताच्या विविध नेते आणि स्वातंत्र्य सैनिकांना पुष्पांजली अर्पण केली. उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक पुढच्या महिन्यात नऊ तारखेला होणार आहे. माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार आहेत. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर आज सकाळी सुरू असलेल्या जनसुनावणीदरम्यान हल्ला झाला. या आरोपीला पकडण्यात आलं असून त्याची चौकशी सुरू आहे. दरम्यान रेखा गुप्ता यांची प्रकृती स्थिर असल्याचं दिल्ली भाजप अध्यक्ष वीरेंद्र सचदेव यांनी सांगितलं आहे. भारतीय जनता पक्षानं या हल्ल्याचा निषेध केला आहे. तर दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री अतिशी यांनीही या हल्ल्याबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. लोकशाहीत प्रश्न विचारण्याचा तसंच आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र कोणालाही हिंसा करण्याचा अधिकार नसल्याचं अतिशी यांनी म्हटलं आहे. माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या एक्क्याऐंशीव्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज त्यांना आदरांजली वाहिली आहे. नवी दिल्लीत वीरभूमी इथं राजीव गांधी यांच्या समाधीवर CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, CONGRESS नेत्या प्रियंका गांधी यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी पुष्पांजली वाहिली. संसदेच्या मध्यवर्ती सभागृहातही लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्यासह इतर सदस्यांनी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. मुंबईत राजभवनात देखील राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून त्यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सर्व उपस्थितांना सद्भावना प्रतिज्ञा देण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात अधिकारी कर्मचारी यांना सद्भावना दिनाची प्रतिज्ञा दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात MUMBAI आणि रत्नागिरीत पावसाचा जोर आज सकाळपासून ओसरू लागला आहे. मात्र अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम असल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयातल्या राज्य आपत्ती नियंत्रण कक्षाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. नवी MUMBAI क्षेत्राला पाणीपुरवठा करणारे मोरबे धरण शंभर टक्के भरलंय. आज पहाटे मोरबे धरणाचे दरवाजे पंचवीस सेंटीमीटर उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग धावरी नदीच्या पात्रात सोडण्यात आला आहे. नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये असं आवाहन नवी MUMBAI महानगरपालिकेतर्फे केले आहे. पालघर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. नालासोपारा, वसई विरार भागात आज देखील सखल भागात पाणी साचलं असून अनेक भागातून नागरिकांना बाहेर काढून निवारा केंद्रांमध्ये ठेवलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरला असून धरणाच्या सात स्वयंचलित दरवाजांपैकी चार दरवाजे बंद झाले आहेत. अलमट्टी धरणाचा विसर्ग आज सकाळी नऊ वाजल्यापासून वाढवण्यात आला.
सातारा जिल्ह्यात कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस वाढला आहे. कोयना धरणासह जिल्ह्यातील इतर धरणं पंच्याण्णव टक्क्यांच्या वर भरली असून पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी कोयना नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. सातारा शहरात काही रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून नागरिकांचं स्थलांतर केलं आहे. सांगली जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला असला तरी कृष्णा नदी धोक्याच्या पातळीच्या वरूनच वाहत आहे. सांगलीतल्या काही भागातल्या नागरिकांना स्थलांतराच्या सूचना दिल्या आहेत. नाशिकमध्ये काल रात्रीपासून पाऊस पुन्हा सुरू झाला. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात संततधार सुरू असल्याने आज सकाळी आठ वाजल्यापासून गंगापूर, दारणा इत्यादी अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. विसर्ग सुरू झाल्याने गोदाकाठालगत आठवडे बाजाराला प्रतिबंध केला आहे. अकोला जिल्ह्यात काटेपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. काटेपूर्णा धरणाचे दहा दरवाजे उघडले असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. परभणी जिल्ह्यात सेलू तालुक्यातल्या निम्न दुधना प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यात दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्यानालांचा पूर कायम आहे. भामरागड तालुक्यात राहणाऱ्या जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापकांचा पुरात वाहून गेल्याने मृत्यू झाला. पुरामुळे राष्ट्रीय महामार्गासह अकरा मार्गांवरील वाहतूक ठप्प आहे. तेलंगणा राज्यातील मेडीगड्डा धरणातून गोदावरी नदीत मोठ्या प्रमाणात विसर्ग होत असल्याने सिरोंचा तालुक्याला पुराचा धोका वाढला असून तेथे बचाव पथक तैनात केलं आहे. राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. हवामान विभागाने उद्यासाठी MUMBAI, पालघर आणि रायगड जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला असून ठाणे, पुणे, नाशिक आणि सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट दिला आहे. राज्यातल्या अनेक नद्या धोक्याच्या पातळीच्या वरून वाहत असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. पूरपरिस्थितीमुळे राज्यात गेल्या चोवीस तासात दहा जणांचा मृत्यू झाल्याचं राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागानं सांगितलं आहे. राज्यात प्रतिबंधित असलेला मद्यसाठा राज्य उत्पादन शुल्क विभागानं सातारा इथं जप्त केला. याची किंमत एक कोटी बावीस लाख शहात्तर हजार दोनशे रुपये आहे. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट दारू तसंच हातभट्टी दारू होत असल्याचं निदर्शनास आलं तर त्याची माहिती देण्याचं आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलं आहे. बल्गेरियात सामोकोव इथं सुरू असलेल्या वीस वर्षांखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या सुमित मलिक याने रौप्य पदक मिळवलं आहे. अंतिम फेरीत त्याला रशियाच्या मॅगोमेड ओडझामिरो याच्याकडून पाच आठ असा पराभव पत्करावा लागला. महिला गटात सृष्टीने अडुसष्ट किलो गटाच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. तिने उपांत्य फेरीत जर्मनीच्या लारा कोहलर हिच्यावर सात तीन असा विजय मिळवला. तर सत्तावन्न किलो वजनी गटात तपस्या हिने जपानच्या सोवाका उजिचा हिला चार तीन असं पराभूत करून अंतिम फेरीत स्थान मिळवलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहारच्या मतदार याद्या पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर संसदेच्या दोन्ही सभागृहात विरोधकांचा गदारोळ. विरोधकांच्या गदारोळातच promotion and regulation of online gaming विधेयक लोकसभेत सादर. MUMBAI आणि रत्नागिरीत पावसाचा जोर ओसरला, इतरत्र अजूनही संततधार सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत. आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सातारा इथं सुमारे एक कोटी बावीस लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित मद्यसाठा जप्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.